नमस्कार मित्रांनो, तर आजची ही भरती जी आहे ती महिला व बालविकास विभागमधली आहे. आता चालू वर्षामध्ये दोन हजार चोवीसमधली. तर आता आपण पाहिलं आहे की महिलांसाठी एक छान अशी भरती निघाली आहे बघा, अंगणवाडी सुपरवायझर किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका अथवा महिला व बालविकास विभाग असं देखील त्याला म्हटलं जातं. तर ही दोन हजार चोवीसची जी भरती आहे या भरतीला उपयोगी असणारे असे महत्त्वाचे आपण काय करणार आहोत, टी सी एस पॅटर्नद्वारे घेतलेले काय आहे I am P प्रश्न काय करणार आहोत आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अतिशय निवडक असे प्रश्न आहेत बघा, आणि बरेचदा परीक्षेमध्ये विचारले गेलेले देखील हे प्रश्न आहेत. तर यातील पहिला प्रश्न आहे, भारतनाट्यम हा नृत्य प्रकार डॅश डॅश राज्याचा सांस्कृतिक वारसा आहे. भारतनाट्यम हा नृत्य प्रकार तमिळनाडू या राज्याचा सांस्कृतिक वारसा आहे. कोणता? भारतनाट्यम काय लक्षात ठेवायचं? तमिळनाडू. यानंतर जास्त असं भारतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा वारसा आहे असं न लक्षात ठेवता भारतनाट्यम काय तमिळनाडूचा वारसा आहे असं लक्षात ठेवायचं. भारतातील पहिली फूड बँक स्थापना करणारे राज्य कोणते? तर दिल्ली. दिल्लीनं काय केले? पहिली फूड बँक स्थापना केलेली आहे. भारतातील पहिली फूड बँक स्थापना करणारे राज्य कोणतं? तर दिल्ली. जागतिक क्षेत्रफळाच्या डॅश डॅश भारताने व्यापलेले आहे. जागतिक क्षेत्रफळ भारताने किती व्यापलेले आहे? आता हे आहे आपलं हे क्षेत्रफळ, तर यामधलं किती भा भारताने व्यापले? तर दो पॉईंट दोन पॉईंट बेचाळीस टक्के काय केलेलं आहे भारतानं व्यापलेलं आहे. जा म्हणजे जगाच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताने दोन पॉईंट बेचाळीस एवढं क्षेत्रफळ काय केलेलं आहे, व्यापलं गेलेलं आहे. जर तुम्हाला जर अंडरस्टँड होत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अकोला हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? अकोला काय आहे? व्हेरी I am P प्रश्न आहे, या अगोदर देखील परीक्षेमध्ये पडलेला होता. तर अकोला हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? आणि जर तुम्हाला जर हे प्रश्न समजत नसतील किंवा व्हिडिओ तुम्हाला समजत नसेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण शंभर टक्के त्या व्हिडिओमध्ये आपण दुरुस्ती करूया आणि तुमच्यासाठी अजून छान असा घेऊन येऊया. तर मोरणा हे नदीच्या काठावर वसलेलं आहे. कोणता जिल्हा हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर सांगली हा जिल्हा हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सांगली काय हळदीचा जिल्हा असं लक्षात ठेवायचं. हळदीचा जिल्हा सांगली. सांगली काय आहे? हळदीचा जिल्हा. उलट प्रश्न विचारला जातो. सांगली जिल्ह्याला कशासाठी प्रसिद्ध आहे? सांगली जिल्हा कशासाठी? तर हळदीसाठी किंवा हळदीचा जिल्हा म्हणून सांगली. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? मुंबई शहर. हे काय आहे? क्षेत्रफळाने सर्वात लहान आहे. I am P प्रश्न आहे बघा, सर्वात लहान. जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह कोणता? जगातील इंडोनेशिया द्वीपसमूह. जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह कोणता आहे? तर जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह इंडोनेशिया आहे. लाळेमध्ये डॅश डॅश नावाचा रस असतो. लाळेमध्ये लायटिन काय सॉरी हां लायटिन. लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? काय आहे प्रश्न? लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक ग वा मावळणकर हे काय होते? लोकसभेचे पहिले अध्यक्ष. पंधरा मे एकोणीसशे बावन्न ते सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन हा काय आहे त्यांचा कालावधी. शिक्षणाचा जिरपता सिद्धांत कोणी मांडला? शिक्षणाचा जिरपता सिद्धांत ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड मॅकॅले. भारतातील पहिले पेपरलेस न्यायालय कोणते ठरले आहे? ऑप्शन क्रमांक तीन केरळ उच्च न्यायालय. डी एन एचा शोध कोणी लावला? तर डी एन एचा शोध यापैकी कोणीही लावलेला नाही. तर डी एन एचा शोध हा जेम्स we Watson James Watson आणि कोणी लावलेला आहे? डी एन एचा शोध जेम्स वॅटसन यांनी लावलेला आहे. भूदान चळवळीचे आद्यपूर्वक कोण होते? विनोबा भावे. भूदान चळवळीचे आद्यप्रवर्तक विनोबा भावे. मुख्य निवडणुकांमध्ये वापरली जाणारी पुसता न येणारी शाई डॅश डॅश तयार होते. निवडणुकीमध्ये जे शाई तयार होत कुठे तयार होते? ते म्हैसूरमध्ये तयार होते, जे आपल्या बोटांना लावली जाते बघा, लवकर पुसत नाही. आणि दोन नंबर हैदराबादला.
राष्ट्रीय पशुधन अभियान डॅश डॅश वर्षी सुरू केले आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान दोन हजार ते दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरामध्ये सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र पोलिसाचे बोधवाक्य काय आहे? I am P प्रश्न आहे व्हेरी. तर कोणता आहे? सद ऑप्शन क्रमांक बी, सदलक्षणाय खल निग्रहानय. हे काय आहे? महाराष्ट्र पोलिसाचे बोधवाक्य आहे सदलक्षणाय खल निग्रहणाय. हे काय आहे? महाराष्ट्र पोलिसाचे बोधवाक्य आहे. तर हा जो प्रश्न आहे ना, हा पोलीस भरतीमध्ये प्रत्येक वर्षी विचारला जाणारा हा प्रश्न आहे बघा, आणि जी केसाठी आपल्याला देखील खूप महत्त्वाचा असा.